नमस्कार मित्रांनो, Dr.Yogesh Shinde मी. आज सकाळपासून काही लोक फेसबुकवर पोस्ट टाकून हॉस्पिटलचं नाव खराब करण्याचा प्रयत्न करतायत. आता यामागे त्यांचा पैसा उकळण्याचा हेतू फार सरळ दिसतो. मागच्या 6 महिन्यापासून ते आम्हाला खंडणीसाठी फोनही करतायत, पण आम्ही कोणत्याही पद्धतीनं आमची जर काही चूक नसेल तर आम्ही त्यामध्ये बिलकुल न पडण्याचा विचार केलेला होता. आणि हे एक दुसऱ्या पद्धतीनं आता सोशल मीडिया थ्रू आम्हाला हॅरेस करण्याचा प्रयत्न करतात. या हॅरेसमेंट मागे डॉक्टरांची प्रॅक्टिस बंद व्हावी किंवा त्यांना असं कदाचित असेल की आता तरी डॉक्टर पैसे देतील, या हिशोबाने हे करण्याचा प्रयत्न करतात. आणि तुम्हाला माहित आहे की हे लोक यासाठीच या पद्धतीने असे करतात आणि हॉस्पिटलचं नाव खराब करण्याच्या हेतूने ह्या सगळ्या गोष्टी त्यांच्या चालू आहेत. पण त्यामध्ये सांगण्यासारखी गोष्ट, आता हे हॉस्पिटलचं नाव हे पूर्ण महाराष्ट्रामध्ये आहेच चांगलं. आता त्यांना ह्या गोष्टी समजत नाही आहेत की डॉक्टर जर गरीब पेशंटसाठी काम करतोय तर त्यांनी त्यांना तरी किमान परेशान करू नये. आपल्याकडे असणारे हॉस्पिटलमध्ये असलेले सगळे पेशंट अगदी शेतमजुरासारखे आहेत किंवा शेती काम करणारे मजूर लोक आहेत जास्त, की त्यांना आम्ही फ्रीमध्ये IVF करतोय, त्यांना फ्रीमध्ये ट्रीटमेंट देतोय. आता एवढं करून देखील जर यांची ही परिस्थिती असेल पैसे उकळण्यासाठी तर मग हे थोडंसं अवघडच आहे. तर बिलकुल यामध्ये विश्वास ठेवू नका, यामध्ये कुठली तथ्य काही नाही. त्यामध्ये मागच्या 4 दिवसापासून त्यांचे कंटिन्यू पैशासाठी फोन होते, पैसे न दिल्यामुळे त्यांनी आता ह्या लेवलवर ते पोहोचलेले आहेत. पण यामध्ये आम्ही कुठेही काही घाबरणार नाहीये, आमची सेवा तशीच चालू राहणार आहे आणि हे लोक या पद्धतीने असेच काम करतील, त्यांनी आम्हाला काही फरक पडत नाही. धन्यवाद.